नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. ठाण्यात भक्तिमय वातावरणात माता की चौकी. शिवसेना नाशिक जिल्हाप्रमुख अजय बोरस्ते यांची ठाण्यातील चैत्र नवरात्र उत्सवात देवीला साकडे. आणि ठाणे महापालिका क्षेत्रात 15 एप्रिलपासून बेकायदा बांधकाम हटवण्याची मोहीम पुन्हा सुरू. जय माता दी, चलो बुलावा आया है, माता ने बुलाया है यासह मायलेक आणि पितृसंस्कृती जपणाऱ्या विविध हिंदी आणि मराठी भजनांच्या माध्यमातून कोपरीतील चैत्र नवरात्र उत्सवात शुक्रवारी रात्री भक्तिमय आणि प्रसन्न वातावरणात माता की चौकी हा सिंधी भजन संध्येचा कार्यक्रम पार पडला. सायंकाळी देवीची सागरसंगीत महाआरती करण्यात आली. याप्रसंगी लता एकनाथ शिंदे, शिवसेना पदाधिकारी प्रकाश कोटवानी इत्यादींसह शिवसेना पदाधिकारी भाविक उपस्थित होते. ठाणे पूर्वेकडील कोपरी येथील संत तुकाराम महाराज मैदानात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पुढाकारानं धर्म आनंद दिघे प्रतिष्ठानच्या वतीनं श्री अंबेमा चैत्र नवरात्र उत्सवामध्ये सहस्रचंडी हवनात्मक नवकुंडीय महायज्ञ सुरू आहे. या महायज्ञाच्या चौथ्या दिवशी उल्हासनगर येथील प्रसिद्ध गायक कमलेश कपूर आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी माता की चौकी कार्यक्रम सादर केला. माता राणीच्या उदो उदोसह शिवशंकर तसंच झुलेलालच्या भजनांचा असंख्य भाविकांनी भक्तिभावपूर्ण दाद दिली. सहस्रचंडी हवनात्मक नवकुंडीय महायज्ञानिमित्तानं मातेचा विशेष दरबार सजवण्यात आला होता. कमलेश कपूर यांच्या प्रत्येक भजनावर वातावरण प्रसन्न होऊन माता राणीचा भाविकांकडून जय जयकार केला जात होता. तर अनेक भाविकांनी तल्लीन होत मातेच्या आराधनेबरोबरच ठेकाही धरला. एकवीरा आई तू डोंगरावरी, लल्लाटी भंडारी, आई भवानी तुझ्या कृपेनं, जय देवा श्री गणेशा या गीतांनाही भाविकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. कार्यक्रमाची सांगता माताराणीचा प्रसाद वाटप करून झाली. महायुतीमध्ये जागा वाटपावरून निर्माण झालेलं विघ्न दूर होऊन नाशिकमध्ये धनुष्यबाणच हवा यासाठी नाशिकच्या शिवसेना नेत्यांनी आता देवीला साकडं घातलंय. धर्मवीर आनंद दिघे प्रतिष्ठानच्या वतीनं ठाण्यात सुरू असलेल्या श्री अंबेमा चैत्र नवरात्रोत्सवात शुक्रवारी नाशिक शिवसेना जिल्हाप्रमुख अजय बोरस्ते यांनी दर्शन घेतलं. तसंच धनुष्यबाण हा प्रभू श्रीरामांचा तसंच हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांचा आहे, तो नाशिकमध्ये टिकलाच पाहिजे यासाठी काम करण्याचं बळ मिळू दे असं साकडं देवीला घातलं. याप्रसंगी शिवसेना पदाधिकारी प्रकाश कोटवानी, किरण नागते, स्वप्नील लांडगे, संतोष बोडके इत्यादी उपस्थित होते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पुढाकारानं ठाणे पूर्वेकडील कोपरी येथील संत तुकाराम महाराज मैदानात श्री अंबेमा चैत्र नवरात्रोत्सव सुरू आहे. दरवर्षीप्रमाणे या नवरात्र उत्सवाला अजय बोरस्ते यांनी भेट दिली. यावेळी माध्यमांशी बोलताना नाशिक हा शिवसेनेला मानणारा मतदारसंघ आहे. नाशिक म्हटलं की कुंभमेळा आणि गोदावरी हे विषय महत्त्वाचे आहेत. आता कुंभमेळा पण जवळ आलाय, किंबहुना उत्तर महाराष्ट्रामध्ये शिवसेनेचं अस्तित्व याच जागेवर अवलंबून आहे. ही जागा शिवसेनेसाठी महत्त्वाची असल्याचं मुख्यमंत्र्यांना पटवून देऊ.
धनुष्यबाण हा प्रभू श्रीरामांचा तसंच हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांचा आहे. तो नाशिकमध्ये टिकलाच पाहिजे अशी आग्रही भूमिका मांडून बोरस्ते यांनी नाशिकमधून गोडसे यांना उमेदवारी मिळावी यासाठी गेले 15 दिवस आम्ही भूमिका मांडतोय. तरी हेमंत गोडसे असो किंवा भुजबळ यांच्यापैकी कुणीही असलं तरी मोदींना पंतप्रधान करणं महत्त्वाचं आहे. आम्ही महायुतीचा धर्म पाळणार आहोत. देशात 400 पार आणि महाराष्ट्रात 45+ जागा जिंकून नरेंद्र मोदी पुन्हा देशाचे पंतप्रधान व्हावेत असं साकडं देवीला घातल्याचंही बोरस्ते यांनी यावेळेला स्पष्ट केलं.
अत्यंत जागृत असं स्थान आहे आणि खरं तर साकडं घालायला आलो की ह्या देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी जी घोषणा केली आहे की 400 पार, आणि खऱ्या अर्थानं महाराष्ट्रात आमचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं आहे की महाराष्ट्र 45+ जागा देईल, तर तेच साकडं घालायला आज ह्या देवी मातेकडे आम्ही आलो आहे.
धनुष्यबाण सुटू नये यासाठी काय प्रयत्न करणार का? तर आता गोडसे नंतर तुमचं नाव पुढे येतंय, शिवसैनिकांमध्ये तुमचं नाव चर्चेचं आहे आणि भुजबळ यांना देखील आता त्या सीट दिली तर कुठे तर धोक्यात जाईल असं देखील समोर येतंय.
नाही, मला असं वाटतं की देवीकडे आम्ही एकच प्रार्थना केली आहे की हा धनुष्यबाण हा साधासुद्धा धनुष्यबाण नाही, हा आमचे हृदय सम्राट आहेत आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांचा धनुष्यबाण आहे आणि हा टिकलाच पाहिजे, हा रामाचा धनुष्यबाण आहे. आणि मला निश्चितपणे खात्री आहे की नाशिक लोकसभा मतदारसंघ हा शिवसेनेला मानणारा लोकसभा मतदारसंघ आहे. इथला जो मतदार आहे हा शिवसेनेला मानणारा आहे. आजपर्यंत इथं शिवसेनेचेच खासदार निवडून आलेत आणि लाखोंच्या मताने आले, त्यामुळे हा धनुष्यबाण नाशिकमध्ये नक्की टिकेल अशी मला खात्री आहे.
महापालिका क्षेत्रात नैसर्गिक आपत्ती निवारण आणि नागरिकांची जीवितहानी टाळण्याच्या दृष्टिकोनातून बेकायदा बांधकामं हटवण्याची मोहीम 15 एप्रिलपासून पुन्हा सुरू करण्याचे आदेश आयुक्त सौरभ राव यांनी संबंधित अधिकाऱ्यांना बैठकीत दिलेत. तसंच धोकादायक इमारती रिक्त करण्यासाठी तसंच आपत्कालीन परिस्थितीत नागरिकांच्या व्यवस्थेसाठी प्रमाणित कार्यपद्धती तयार करण्याचे निर्देशही त्यांनी दिलेत. ठाणे महापालिका क्षेत्रात बेकायदा बांधकामं सुरू असल्याच्या मुद्द्यावरून पालिका प्रशासनावर टीका होत असून याच मुद्द्यावरून आयुक्त सौरभ राव यांनी नाराजी व्यक्त करत बेकायदा बांधकामं रोखण्यासाठी GPS satellite प्रणालीचा वापर करण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्यापाठोपाठ त्यांनी आता मुंब्रा प्रभाग समिती कार्यालयात घेतलेल्या बैठकीत बेकायदा बांधकामं हटवण्याची मोहीम 15 एप्रिलपासून पुन्हा सुरू करण्याचे आदेश दिले. मुंब्रा येथील एकूण 66 धोकादायक इमारतींबाबत तातडीनं निर्णय घेण्याची आवश्यकता आहे. या इमारतींची सहाय्यक आयुक्त आणि कार्यकारी अभियंता यांच्या टीमनं तातडीनं पाहणी करावी असे निर्देश आयुक्त राव यांनी बैठकीत दिलेत. ज्या इमारतींच्या स्ट्रक्चरल ऑडिटचे अहवाल परस्पर विरोधी आलेत त्या इमारतींची पाहणी ते दोन्ही स्ट्रक्चर ऑडिटर आणि पालिकेनं नियुक्त केलेले त्रयस्थ ऑडिटर यांनी संयुक्तपणे करून अहवाल द्यावा. येत्या काही दिवसात ही कार्यवाही पूर्ण करावी असंही आयुक्तांनी स्पष्ट केलं. जे स्ट्रक्चर ऑडिटर दिशाभूल करणारे अहवाल देतील त्यांच्यावर जबाबदारी निश्चित करून कारवाई करण्यात येईल असंही आयुक्तांनी स्पष्ट केलं आहे.
लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीत जास्तीत जास्त नागरिकांनी सहभागी होऊन आपल्या मतदानाचा अधिकार बजावावा यासाठी संपूर्ण शहरात नागरिकांमध्ये जनजागृती करण्यात येते आहे. ठाणे महापालिकेच्या किसननगर शाळा क्रमांक 23मध्ये मी मतदानाचा हक्क बजावणार असा फलक लावण्यात आला असून त्याद्वारे स्वाक्षरी मोहीम राबवण्यात येते. पालिका आयुक्त सौरभ राव यांनी देखील या फलकावर स्वाक्षरी करून या मोहिमेत सहभाग घेतला, तसंच उपस्थितांना मतदान करण्याचा संदेश दिला. या मोहिमेत अतिरिक्त आयुक्त 1 संदीप माळवी, अतिरिक्त आयुक्त 2 प्रशांत रोडे तसंच पालिकेच्या इतर अधिकाऱ्यांनीही स्वाक्षरी करून आपला सहभाग नोंदवला. जिल्हा निवडणूक कार्यालयाकडून आगामी लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदान प्रक्रियेत मतदारांचा सहभाग वाढवण्यासाठी स्वीप अंतर्गत मतदार जागृतीकरता विविध उपक्रम राबवले जात आहेत. शालेय विद्यार्थ्यांच्या माध्यमातून मतदार जागृती व्हावी यासाठी ठाणे महानगरपालिका शाळा क्रमांक 23मध्ये स्वाक्षरी मोहीम फलक लावण्यात आला असून शाळेत येणारे शिक्षक, पालक मतदानाचा हक्क बजावणार असल्याबाबत फलकावर स्वाक्षरी करतायत. आज पालिका आयुक्तांनी देखील या स्वाक्षरी मोहिमेत सहभागी होऊन मतदान करण्याबाबत नागरिकांना आवाहन केले. भाजपाची चाल आणि चरित्र फार वेगळं आहे, ते दाखवतात एक आणि करतात एक, अशी भाजपाची नीती असल्याची टीका राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केली आहे. ठाण्यात पत्रकारांशी बोलताना त्यांनी ही टीका केली आहे. ठाणे आणि कल्याणच्या जागेवरून आव्हाड यांना छेडलं असता त्यांनी ही टीका केली आहे. विकासाच्या मुद्द्यावरून भाजपाला निवडणुका लढवायच्या नाहीत. 2 कोटी नोकऱ्या देणार होते, काय झालं? आज 83% युवक बेरोजगार आहेत, याला जबाबदार कोण, असा सवाल त्यांनी केला आहे. हिंदू मुस्लिम सोडून भाजपा कोणताच प्रचार करत नसल्याचं आमदार आव्हाड यांनी सांगितलं. विविध नोकऱ्यांसाठी परप्रांतीय राज्यात आलेत. मराठी माणसाला आता कुठेच स्थान राहिलं नसल्याचं सांगत ज्या दिवशी मराठी माणसाला 50 खोक्यांना विकलं त्या दिवसापासून मराठी माणसाचं स्थानही गमावलं गेल्याची खंत आव्हाड यांनी यावेळेला बोलून दाखवली. निवडणुकीत खुलेआम आमिष दाखवली जात असल्याबाबत त्यांना विचारलं असता बेशिस्तपणानं भाजपावाले वागत असून निवडणूक विभाग त्याकडे दुर्लक्ष करतोय. निवडणूक विभाग हे भाजपावाल्यांच्या हातचं बाहुलं असल्याची टीकाही त्यांनी केली. प्रत्येक कार्यकर्त्याला वाटतं की ही जागा आपल्यालाच मिळावी, त्यातून रुसवे फुगवे होत असतात, परंतु वरिष्ठ नेते त्यांची मनधरणी करतात. तुमच्या हिताचे निर्णय घेतले नाहीत म्हणून शरद पवार हे संकुचित आहेत असं म्हणावं लागत असल्याचं सांगत आव्हाड यांनी प्रफुल्ल पटेल यांच्यावरही टीका केली आहे.
आता प्रफुल्ल पटेल साहेबांची इच्छा होती 2004 साली आपण BJP बरोबर जाऊया, तेव्हा पवारसाहेब नाही म्हणाले. तेच प्रफुल्ल पटेल 2004मध्ये म्हणजे कुठलाही संकोच मनात न बाळगता त्या सिव्हिल एव्हिएशनचे मिनिस्टर झाले. माणूस संकोच कधी करतो? जेव्हा त्याला होणाऱ्या प्रकाराची लाज वाटते, जेव्हा त्याला होणाऱ्या प्रकाराने दुःख वाटायला लागतं, तेव्हा तो संकोचित होते ना की नको नको आपल्याकडनं काहीतरी चूक होते.
हा संकोच हा मनाच्या मर्यादा दाखवत असतात. ह्यांना मर्यादाच नाहीत, हे सत्तेसाठी वाटेल ते करतील.
आनंद चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं आयोजित होत असलेल्या जांभळी नाका येथील शिवाजी मैदान चैत्र नवरात्रोत्सव 2024 भक्ती आणि कला महोत्सवाच्या चौथ्या दिवशी समाजामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या पुरुषांना नवरत्न आणि महिलांना नवदुर्गा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. नवरत्न पुरस्कार मानकरी राजेंद्र घरत, संतोष कारखानीस, किरण गावंड, अथर्व बेडेकर, डॉक्टर संतोष पाठारे, अमेय गावंड, महेश आमरे, संदीप विचारे, निशिकांत महांकाळ, विनोद देसाई विशेष पुरस्कार विनायक माळी, नवदुर्गा पुरस्कार मानकरी अस्मिता चौधरी, सोनाली लोहार, हर्षदा पांडे, प्रज्ञा पंडित, क्षमा जोगळेकर, अलका वढावकर, अंजुषा पाटील, शुभदा कुर्वे, विमुक्ता राजे विशेष पुरस्कार निधी सामंत. या पुरस्कार सोहळ्यासाठी निवृत्त पोलीस उपायुक्त संजय धुमाळे, ज्येष्ठ रंगकर्मी आप्पा महाशब्दे, नाट्य परिषदेचे कार्याध्यक्ष विद्याधर ठाणेकर, शिक्षणतज्ज्ञ मीरा कोरडे उपस्थित होते. आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर तुम्ही पाहू शकता. तर मग आवाज माझा आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. ठाण्यात भक्तिमय वातावरणात माता की चौकी. शिवसेना नाशिक जिल्हा प्रमुख अजय बोरस्ते यांची ठाण्यातील चैत्र नवरात्र उत्सवात देवीला साकडे. आणि ठाणे महापालिका क्षेत्रात 15 एप्रिलपासून बेकायदा बांधकाम हटवण्याची मोहीम पुन्हा सुरू. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता: आवाज माझा, 103, साई लेक आदर्श नगर, कोलबाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक 7666213141. आमचा ईमेल ID aawajmajha.tvnews@gmail.com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.